महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
महाराष्ट्र राज्य कोतवाल कर्मचारी संघटना यांच्या वतीने विविध ठिकाणी निवेदन. महाराष्ट्र राज्य कोतवाल कर्मचारी संघटना शाखा वसमत यांच्या वतीने आज उपविभागीय अधिकारी, तहसील कार्यालय व वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. कोतवाल शासनाची 24 तास सेवा देणारा कोतवाल हे पद ब्रिटिश काळापासून कार्यरत असून तरी कोतवाल हे सज्जावरील सर्वे कामे तशी तलाठी, मंडळ अधिकारी, ई पीक पाहणी, निवडणूक अशा विविध जबाबदारींचे कार्य व शासकीय योजनांचा प्रसार व प्रचार विविध प्रकारची कामे पार पाडत असतो. त्यामुळे चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करावे व वेतन श्रेणी मिळावी या मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना वसमत शाखा यांच्या वतीने देण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी तालुका शाखा अध्यक्ष दत्ता वाल्हेकर, उपाध्यक्ष अमोल कासगुंडे, सचिव नवनाथ घाते, नारायण खराटे, अर्जुन आगलावे, नरसिंग राठोड, वालेश राठोड, ओम अंभोरे, ऋषी लालमे, संदीप बाबले, मारुती होडगीर, ध्रुपदा नवखरे, शीतल माधळे, वैष्णवी राऊत, निकिता पूजा बेंडे, पुष्वर्ता जाधव, संतोष बर्गे, नागनाथ गिरी, संदीप पानपट्टे, आकाश फटलवार, मुरली अंभोरे, ऋषिकेश स्वामी, मीनाक्षी कांबळे यांच्यासह अनेक संघटनेचे कर्मचारी उपस्थित होते.
तर आज आम्ही उपविभागीय कार्यालय वसमत तथा तहसील कार्यालय वसमत आणि माननीय आमदार साहेब राजूभैया नवघरे यांना निवेदन दिले की त्या निवेदनामध्ये आमच्या मुख्य मागणी हीच आहे की आम्ही हे कोतवाल हे पद ब्रिटिश काळापासून कार्यरत असून महाराष्ट्र स्वातंत्र्य होण्याच्या अगोदरपासून हे कार्यरत आहे आणि तरी आतापर्यंत हे पद मानधनावरच काम करत आहे. जसं की आम्ही विविध म्हणजे कोणत्याही योजनांची अंमलबजावणी, ई पीक पाहणी आली, तलाठ्याच्या कामामध्ये मदत आली, मंडळ अधिकारी साहेबांच्या कामामध्ये मदत, इव्हन निवडणुकीच्या अत्यंत महत्वाच्या जबाबदारी सुद्धा आम्हाला कोतवालाला सोपवल्या जातात. तर आमची एवढीच मागणी आहे की आम्ही ज्या पद्धतीने काम करतो त्या कामाला एक न्याय म्हणून आम्हाला चतुर्थ श्रेणीमध्ये वर्ग करण्यात यावे आणि आमच्या वेतन श्रेणीकडे लक्ष थोडंफार द्यावे, एवढीच आमची सर्व मायबाप शासनाला विनंती आहे की शासनाने आमची ही मागणी पूर्ण करून आम्हाला उपकृत करावे, एवढीच आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Never miss an update.